नमस्कार, आज बनवूया आंब्याचं Panhe ट्रेडिशनल पद्धतीने. याचे एक ग्लास पिल्याने तुमच्या शरीराला थंड एनर्जेटिक फील होईल. तर चला फटाफट बनवूया आंब्याचे Panhe. Swad Junction मध्ये तुमचे स्वागत आहे. तर आता घेतलेले आहे तीन कच्चे आंबे. तर आपण आता आंब्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. उकडण्याच्या आधी आपण यांचे वरचे टोक काढून घेऊयात. तर आता आपण आंबे कुकरमध्ये उकडून घेऊया. यात पाणी थोडे कमीच घ्यावे, आंबे पूर्णपणे डुबणार नाही एवढेच पाणी घ्यावे. कुकरची एक सिट्टी झाल्यानंतर गॅसचा फ्लेम कमी करून पाच मिनिट असू द्या आणि त्यानंतर गॅस बंद करून कुकर थंड होऊ द्या. आणि कुकरचे प्रेशर कमी झाल्यानंतर त्याला ओपन करून घ्या आणि थंड होऊ द्या. त्यानंतर थोडे जिरे कढईमध्ये घेऊन लालसर होईपर्यंत त्यांना परतून घ्या. आता याला काढून घ्या एका बाउलमध्ये. नंतर याला खलबत्त्यामध्ये घेऊन याला कुटून घेऊया. त्यानंतर थोडी विलायची घेऊन याला पण कुटून घेऊयात. यानंतर थंड झालेले आंबे पातेल्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण फोलांचा पल्प काढून घेऊयात. त्याचप्रमाणे आंब्याच्या बियांचा पल्प सुद्धा काढून घेऊया. त्यानंतर आंब्याच्या पन्हामध्ये कुटून घेतलेले जिरे आणि इलायची पावडर आंब्याच्या पन्ह्याच्या क्वांटिटीनुसार ॲड करा. चवीपुरते त्यात थोडे मीठ घालून घेऊयात आणि क्वांटिटीच्या हिशोबाने साखर ॲड करून घेऊयात आणि चांगल्या पद्धतीने यांना मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्यात एक ग्लास थंड पाणी ॲड करून घेऊया. परत एकदा याला चांगले मिक्स करून घेऊयात. तुम्हाला याला अजून थंड प्यायचे असेल तर यात बर्फ आणि पुदिनाचे पत्ते ॲड करू शकता.
तर अशा ट्रेडिशनल पद्धतीने आंब्याचे Panhe बनवून तयार झालेले आहेत.